ती girish mahajan आलं ते 15 रुपयाचं बेल्ट, येंद्र ते कुंकून आलं, कुंकून माझ्या गळ्यात पडलं ती. किती भयानक परिस्थिती आहे. यांना काही करून फक्त मराठा पुढे जाऊ द्यायचा नाही. तुम्हाला किती चांगला देव द्या, ते टिकूच देणार नाही, काही पण असू दे. मराठ्यांचा फक्त वाटोळं आणि वाटोळच करायला लोक निघाले. शिंदे समितीला मुदत वाढ दिली 6 महिन्याची, आपण मागणी केली म्हणून. ते समितीच काम करीत नाही. तुम्ही समजा वावर वाटून दिले 1 एकर, पण ताबा सोडीनात ना. इतकी भयानक परिस्थिती या देवेंद्र फडणवीसनी केली. त्याला वाटतं लोक येडे आहेत, लोकांना काही कळत नाही, निशाण आहे. त्याला असं वाटतंय तू जर बोलायला लागला ना म्हणा बांधावरच्या आमच्या एखाद्या मराठ्यास येऊन बोल, तुला एक शब्द बोलून देणार नाही तो. ये तू किती दम आहे बघतोय कसं बोलतो. स्वतःला शाणा समजित आहे, स्वतःचीच पाठ थोपटून घेत आहे. ते 10-12 डबडे धरलेत मराठीचे आमदार हाताखाली, ते भंगार ते भोवती हिंडत आहेत. त्याला वाटतं हेच एका कोण आपलं दैवत सगळं, माझं सगळं ऐश्वर हेच त्याला वाटतंय. आणि ते सगळे मागच्या दारातून आलेले, मैदानात निवडून आलेले, मराठ्यामुळेच आलेले, आणि त्याला ते तेच ऐश्वर वाटतंय. त्यांनी तोटा केला, शिंदे समिती काम करणार. 1 महिना झाला मुदत वाढ दिली शिंदे समितीला. शिंदे समिती रेकॉर्ड तपासित नाही. कसं जगायचं मराठ्यांनी, कसं काम करायचं मराठ्यांनी? दुसरं, तुम्ही सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करतो, केली का? बर, सगळे सोयरे कशाला आणले? आमची मागणी काय 29 ऑगस्टची 2023 सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र राज्यात द्यायचे. ती girish mahajan आलं ते 15 रुपयाचं बेल्ट, येंद्र ते कुंकून आलं, कुंकून माझ्या गळ्यात पडलं ती. हे असले कसले बी हो अंगाडी सोडून देतात, बिगर चाप लावले माझ्याकडं. तिथं आलं ते म्हणलं त्यांचं लय पोट दुखत आहे ना सरसकट म्हणल्यावर. म्हणलं मग सांग भाऊ, गोळी असली एखादी तर पोट वगैरे दुखायची. तर मग ते जेच घेऊन आलं माझ्याकडं, लय मोठे जेच घेऊन आलं, लय मोठे हे घेऊन आलं. म्हणले सगळ्या सोयरीची अंमलबजावणी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देऊ. आता काय म्हणतात, ते टिकत नाही, ते कायद्यात बसत नाही. कायद्यात बसत नाही तुम्ही अधिसूचना कसं काय काढली? काढणार सरकार. ज्या दिवशी तुम्ही अधिसूचना काढली त्या दिवशी विधानसभा अस्तित्वात होती, कायदे मंडळ त्या दिवशी अस्तित्वात होतं. राज्यपालच्या सहीनं तुम्ही ती अधिसूचना काढली कसं का? राज्यपालला कळत नव्हतं का?
त्या सगळ्या सचिवांना कळत नव्हतं का? हे मंत्री इकडे मोगम झाले समजा, बिड्या उडून बिड्या उडून झालेले मंत्री, यांचं सोडून द्या समजा. अधिकारी तर आहेच दर्जाचे आहेत ना, न्यायाधीश आहेत. तुम्ही आधी सूचना कसं काय काढली मग? ते टिकत नाही तर त्या टायमालाच काढायची नाही. तुम्ही 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायसाठी, म्हणजे 2012च्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलंय, द्यायचे होते म्हणून आधी सूचना काढल्या, हरकती बी मागितल्या. आता तुम्ही म्हणता ते टिकत नाही. तुम्ही दिलंच नाही तर टिकायची विषयच पुढे हो, हे एक मला कळा आणखी. समजा दिल्यावर विषय ना, टिकायचं नाही टिकायचं. आणि मराठ्यात तुम्हाला खरं सांगू का, किती चांगलं दिलं तरी टिकूनच देत नाही, काही बी असू देत. 16% आरक्षण दिलं राणे समितीनं, उडीलं. 13% दिलं गायकवाड समितीनं, कमिशननं, ते उडीलं. किती चांगलं, आता 10% दिले ते उडीलं. आपली संख्या एक कमी होती बघा, लोकांची वाढ होती ना, आपली कमी होती. म्हणजे आपल्याला 16ला 14ला आरक्षण दिलं तर 16%, बरोबर ना? तेव्हा लोकसंख्या 16% दिलं म्हणलं किती टक्के होती? 32%. म्हणजे 32 माणसं होते थोडक्यात आपले. नंतर आता 19च्या आसपास आरक्षण दिलं होतं ते 13%. हा हा 13% आरक्षण दिलं होतं. म्हणजे याचा अर्थ लोकसंख्या 26% म्हणजे 26 माणसं, 32चे 4 कमी झाले आपले, 26 आले. आता 2024ला 10% म्हणजे 20 माणसं झाले, म्हणजे 12 माणसं कमी झाली एकूण आपली संख्या वाढती का कमी होती? त्या देवेंद्र फडणवीस गणितशास्त्रज्ञ आणला कोण बा? chhagan bhujbal. कोण आहे गणितशास्त्रज्ञ असा? माणसं वाढत का कमी होते? लोकसंख्या वाढते आणि आमची मराठीची कमी होती. किती भयानक परिस्थिती आहे. यांना काही करून फक्त मराठा पुढे जाऊ द्यायचा नाही. तुम्हाला किती चांगला देव द्या, ते टिकूच देणार नाही, काही पण असू दे. मराठ्यांचा फक्त वाटोळा आणि वाटोळच करायला लोक निघाले.